मुसळधार पावसाची पर्वा न करता पावसाळी पर्यटनावर बंदी असलेल्या झेनिथ धबधब्यावर मौज मजेसाठी गेलेल्या पंधरा तरुणांचा जीव धोक्यात आला. हे पंधरा तरुण पाण्याच्या प्रवाहात अडकून बसल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. मात्र खोपोली पोलीस, हेल्प फाउंडेशन व अग्निशमन दलाच्या तात्काळ व कौशल्यपूर्ण कारवाईमुळे सर्व तरुणांची सुखरूप सुटका करण्यात आली. समाज माध्यमांवर व्हायरल झालेल्या व्हिडिओंच्या आकर्षणाला भुलून तामिळनाडू येथील हे पंधरा तरुण मंगळवारी झेनिथ धबधब्याकडे गेले होते. त्यावेळी मुसळधार पावसामुळे धबधब्याच्या वाटेत असलेला ओढा अचानक प्रचंड भरून वाहू लागला व तरुण अडकले. घटनेची माहिती मिळताच हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, अमोल कदम, सौरभ घरत, फरहान कर्जीकर, प्रतीक घरत तसेच खोपोली पोलीस कर्मचारी अमोल धायगुडे, विकास पाटील आणि अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. धोकादायक परिस्थितीत मोठ्या प्रयत्नांनी सर्व तरुणांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले. दरम्यान खोपोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे यांनी या भागात नागरिकांची वर्दळ लक्षात घेऊन पोलीस बंदोबस्त वाढवण्याचे आदेश दिले. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.